नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. इंदापूर शहरात कॉलेजच्या तरुण तरुणींची का झाली उडाली धांदल? अंधारा खोलीत कॅफेच्या नावाखाली चाले इश्काचा खेळ. आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. घरी आईवडिलांना कॉलेजला जातोय असे सांगून घराबाहेर पडलेल्या महाविद्यालयीन मुले मुली काय शिक्षण घेतात हे आता आईवडिलांनी समजून घेण्याची गरज आहे. खरोखरच आपला मुलगा, आपली मुलगी कॉलेजला जात आहे काय हे सुद्धा पाहणे आईवडिलांचे कर्तव्य आहे. परंतु या धावपळीच्या युगात आईवडिलांना मुलांकडे लक्ष द्यायला वेळच कुठे आहे? त्याचाच परिणाम म्हणून मुले वाटल तसं जीवन जगत आहेत. आज इंदापूर शहरात घडलेली घटना ही खूप मोठी आईवडिलांच्या जीवाला चिंता निर्माण करणारी घटना आहे. इंदापूर शहरातील कॉलेज समोरील कॅफेवरती इंदापूर पोलिसांनी धाड टाकत गैरवर्तन करणाऱ्या आठ तरुणांना ताब्यात घेतले. इंदापूर शहरात कॅफेच्या नावाखाली कॉलेजच्या तरुण तरुणींना जागा उपलब्ध करून देणाऱ्या तीन कॅफे चालकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी केलेल्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर गेल्या अनेक दिवसांपासून कॉलेजचे तरुण तरुणी कॅफेत एकांतात मौज मस्ती असली चाळे करत असल्याची माहिती इंदापूर पोलिसांना मिळाल्याने ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आठ तरुणांवरती गुन्हा दाखल केला जाणार आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी दिली. महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
काही कॅफेंवरती पोलिसांनी कारवाई केलेली आहे. नेमकी कारवाई अं, करण्यामागचा अं, पोलीस खात्याचा काय उद्देश आहे किंवा जी काय कारवाई केली आहे याच्यामध्ये पोलीस खातं पुढे काय ऍक्शन घेणार आहे, गुन्हे दाखल होणार आहेत का, किती कॅफेंवरती तुम्ही कारवाई केलेली आहे एकंदरीत?
अ, इंदापूर शहर हे शैक्षणिक वारसा असलेलं शहर आहे आणि या ठिकाणी इंदापूर तालुका पूर्ण आजूबाजूच्या खेड्यातले लोक, माढा तालुका, करमाळा तालुका या ठिकाणचे विद्यार्थी शिकण्यासाठी येतात. पालक त्यांना त्या ठिकाणी शिकवायला पाठवतात, परंतु जवळ जे कॉलेज आहेत आणि तिथं काही मुलं स्पर्धात्मक परीक्षेतसुद्धा अभ्यास करतात, पण त्या ठिकाणी काही कॅफे आणि चहा टी नावाचे काही लोक हॉटेल चालवतात. त्या ठिकाणी आम्हाला असं इन्फॉर्मेशन होतं की बाबा त्या ठिकाणी शाळा कॉलेजमधले मुलं आणि मुली तिथे बसतात, बराच वेळ बसतात. चहा पिण्याचा पिरियड किती आहे? दहा मिनटं बस झालं, दहा पंधरा मिनिटे. कारण हे एक फ्युचरमधली एक सा एक युवा पिढी आहे, हे युवा पिढी तिथं बसायला नको. आणि जे काही हॉटेल मालक आहेत त्यांनी पण तिथे जास्त बसू दिलं नाही पाहिजे त्यांना. पण आमच्या असं काही कानावर आलं तर लोकांच्या तक्रारी होत्या किंवा त्या ठिकाणी मुलं मुली बराच वेळ बसतात आणि एक असभ्यपणाचं वर्तन त्या ठिकाणी होऊ शकतं. त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी आज अ, आम्ही स्वतः स्टाफसोबत घेऊन आम्ही खात्री केली तर काही हॉटेल चालक जे छोटे चहा टपरीवाले वगैरे जे आहेत कॅफेच्या नावाखाली तिथं लोकांना सेवा पुरवताना दिसले. हे नक्कीच चुकीचं आहे. एक असभ्यपणाचं वर्तन आहे, सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीने चुकीचं आहे आणि युवा पिढीच्या भवितव्याच्या दृष्टीने ते चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्या काही लोकांना सोबत घेऊन आलेलो आहोत. सविस्तर चौकशी करून कायदेशीर कारवाई करत आहोत. फक्त मी एवढंच म्हणेल की इंदापूर शहराचा शैक्षणिक वारसाला कुठेही गालबोट लागायला नको म्हणून ते कॅफे चालक आहेत ते त्यांनी त्यांचा व्यवसाय करायला हरकत नाही, परंतु तो वैध मार्गाने केला पाहिजे. विनाकारण सामाजिक स्वास्थ्य आणि मुलामुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असं करू नये, त्यासाठी कायदेशीर कारवाई करत आहोत.